बातमीनं करूयात. मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन तिसऱ्या दिवशीही सुरू आहे. जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पुन्हा एका दिवसाची परवानगी देण्यात आली आहे. आरक्षणाशिवाय परत जाणार नाही असा ठाम निर्धार जरांगे पाटलांनी केलाय. सातारा आणि हैदराबाद संस्थांचं गॅझेट लागू करण्यासाठी एका मिनिटाचा सुद्धा वेळ देणार नाही असा निर्धार जरांगे पाटील यांनी बोलून दाखवला. तर आझाद मैदान परिसरात तिसऱ्या दिवशीही मराठा आंदोलकांनी गर्दी केली आहे. त्यामुळे आता सरकार यावर काय तोडगा काढणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मनोज जरांगे पाटील यांचा मराठा आरक्षणासाठीच्या आंदोलनाचा आणि उपोषणाचा आजचा तिसरा दिवस. तिसऱ्या दिवशीही त्यांना आंदोलनासाठी परवानगी वाढवून देण्यात आलेली आहे. त्यामुळे आज तिसऱ्या दिवशी काय काय होतं याकडे आपलं लक्ष असेलच. आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्यासोबत आहेत. प्रणाली, तिसऱ्या दिवशी मराठा आंदोलकांची संख्या किती दिसते आता?
मी सध्या आझाद मैदानावर आहे आणि साहजिक आहे की जे आंदोलक नवी मुंबई किंवा इतर परिसरामध्ये राहतात ते त्यांच्या त्यांच्या भागामध्ये गेलेले आहेत, त्यांच्या त्यांच्या नातेवाईकांकडे. आत्ता आझाद मैदानावर कालच्या तुलनेमध्ये जरी कमी गर्दी दिसत असली तरी पुन्हा एकदा 9-10 वाजायला लागले की त्यावेळेला आपण बघू की गर्दी असेलच. आत्ता आपण पाहतो आहोत की या ठिकाणी आंदोलक आहेत. सकाळची वेळ आहे, अनेक जण न्याहारी करण्यासाठी, आंघोळ वगैरे करण्यासाठी इकडे तिकडे पांगलेले आहेत. थोड्या वेळातच पुन्हा एकदा सगळ्यांची सकाळची सुरुवात झाली की सगळे आंदोलक पुन्हा एकदा आझाद मैदानावर येतील असं चित्र दिसतंय. आज मनोज जरांगे पाटील यांचा आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. काल आपण बघितलं की जी उपसमिती आहे ती त्याचं एक पथक काल मनोज जरांगे पाटील यांना भेटून गेलं. काही अटी शर्ती ज्या आहेत त्यांच्या त्या मान्य करण्यात आल्या, त्यावर तोडगा निघाला, परंतु काही मुद्दे आहेत ज्याच्यावर अजूनही तोडगा निघालेला नाही आहे. उदाहरणार्थ बॉम्बे गॅझेट आणि औंध गॅझेट जे आहे या दोन गॅझेटची अंमलबजावणी करावी अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांची आहे आणि त्यासाठी उपसमितीनं खरं तर 2 महिन्यांचा अवधी मागितलेला होता, परंतु जी माहिती मिळते त्यानुसार त्यांना कदाचित या मुद्द्यावर 1 महिन्याचा अवधी जो आहे तो देण्यात आलेला आहे. परंतु उर्वरित मात्र जे दोन गॅझेट आहे म्हणजे विशेषतः पश्चिम महाराष्ट्राचं जे गॅझेट आहे ते गॅझेट लागू करण्यासाठी 1 मिनिटाचा सुद्धा वेळ देणार नाही, ज्याच्यामध्ये कुणबी म्हणजेच मराठा आणि मराठा म्हणजेच कुणबी असं म्हटलेलं आहे. हे जे दोन गॅझेट आहे हे ताबडतोब लागू करावे, त्यासाठी 1 मिनिटही देणार नाही असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. आताच्या घडीला सकाळची वेळ आहे. मनोज जरांगे पाटील आपण पाहतो त्यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. ते या ठिकाणी झोपलेले आपल्याला अजूनही बघायला मिळत आहेत. थोड्या वेळातच ते पुन्हा एकदा उठून बसतील आणि त्यानंतर त्यांचं आजच्या दिवसाचा जो काही दिनक्रम आहे किंवा आज नेमकं काय होतं याकडे लक्ष लागून असेल. काल आपण बघितलं होतं की माजी विरोधी पक्षनेता अंबादास दानवे यांनी उद्धव ठाकरे यांच्याशी मनोज जरांगे पाटील यांचं बोलणं करून दिलेलं होतं. आज सुद्धा काही मान्यवर हे जरांगे पाटलांना भेटायला या ठिकाणी आझाद मैदानावर येतील असं कळतं आहे. विशेषतः शरद पवारांचं नाव त्यामध्ये घेतलं जात आहे, कारण काल शरद पवार हे पुण्यामध्ये होते. नेमका आजचा त्यांचा दौरा काय आहे, आज ते मुंबईमध्ये येतात का आणि मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतात का हे बघावं लागणार आहे. एकूणच जर आपण बघितलं तर काल उपसमितीची जरांगे पाटील यांच्याबरोबर भेट झाल्यानंतर त्यांची एक वेगळी स्वतंत्र बैठक जी आहे ती राधाकृष्ण विखे पाटील यांच्याबरोबर पार पडली. राधाकृष्ण विखे पाटील यांनी रात्रीच्या सुमारास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा भेट घेतलेली आहे. जो निरोप उपसमितीने राधाकृष्ण विखे पाटील यांना दिलाय तोच निरोप घेऊन राधाकृष्ण विखे पाटील हे सुद्धा मुख्यमंत्री यांच्याकडे गेलेले होते. त्या बैठकीमध्ये नेमकं काय झालंय ते अजून व्यवस्थित कळू शकलेलं नसलं तरी आज उपसमिती पुन्हा एकदा जरांगे पाटील यांची भेट घेणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आज दिवसभरामध्ये नेमकं काय होतं हे बघावं लागेल. दरम्यान आज मेगा ब्लॉक जो आहे तो सुद्धा रद्द करण्यात आलेला आहे. गणेश भक्तांना त्यांच्या त्यांच्या बाप्पांचं दर्शन घेता यावं, कारण गेले 2 दिवस आपण पाहतोय की आंदोलकांनी बराच वेळ CST स्थानकाचा आणि त्याचबरोबरचा आजूबाजूचा जो परिसर आहे त्याचा बराच वेळ ताबा घेऊन ठेवलेला असल्यामुळं वाहतुकीला अडसर झाला आणि त्याचबरोबर गणेश भक्तांना ज्यांना बाहेरगावी जायचं होतं त्यांची सुद्धा एक अडचण आपल्याला काही तासांपुरती झालेली बघायला मिळाली.
बरोबर,
नंतर पोलिसांच्या मदतीनं आणि जरांगे पाटील यांच्या आव्हानानंतर आंदोलकांनी रस्ता मोकळा करून दिला आणि त्यानंतर बऱ्याच गाड्या ज्या आहेत त्यांना वाट मोकळी करून दिल्यामुळे जाता येता आलेलं आहे. आज नेमकी काय परिस्थिती होते ते आता थोड्या वेळात आपल्याला कळू शकेल.
बिलकुल
तुर्तास आपण पाहतोय आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे.
बिलकुल. प्रणाली, या सगळ्या माहितीसाठी धन्यवाद. कारण आज तिसऱ्या दिवसाची आता सुरुवात आहे. इकडे तिकडे पांगापांग झालेली आंदोलकांची. थोड्या वेळानं पुन्हा तुमच्याकडे येऊन ही सगळी माहिती घेऊच.